आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
रिक्षा चालकांबाबत दोन घटना ताज्या असतानाच पुन्हा एकदा लज्जास्पद प्रकार नाशिकमध्ये घडला. रस्त्याने जाणाऱ्या 20 वर्षीय पीडितेसमोर रिक्षा चालकाने नग्न होऊन तिचा पाठलाग करून अश्लील शब्द वापरले. नंतर या रिक्षा चालकाने ती महिला बसलेल्या सिटी लिंक बसच्या काच फोडून भर रस्त्यास धुडगूस घातला. सराईत गुन्हेगार व रिक्षा चालक संशयित मिजान रजा उर्फ मल्ला सादिक शेख, वय 20, राहणार बागवानपुरा, नाशिक असे अटक केलेल्या इसमाचे नाव आहे. पीडित गुरुवारी दिनांक 10 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता उपनगर येथून द्वारका भागात येत होती, तेव्हा बोधलेनगर ते द्वारका सर्कल दरम्यान संशयित मिजानने रिक्षेतून तिचा पाठलाग सुरू केला. यावेळी त्याने पीडितेस वेळोवेळी "तुमको किधर जाना है?" असे विचारून वाईट नजरेने बघितले. नंतर अश्लील हातवारे करून पाठलाग केल्यावर द्वारका सर्कल येथे त्याने अंगावरील सर्वच कपडे काढून नग्न होऊन तिला अश्लील इशारे केले. यानंतर "तुझे छोडूंगा नहीं" असे म्हणत तिचा विनयभंग केला. या घटनेने पीडिता पूर्णतः घाबरली. तिने दुसऱ्या दिवशी मुंबई नाका पोलीस ठाण्यात जाऊन रिक्षा चालकाविरोधात फिर्याद दाखल केली. गुन्हा दाखल झाल्यानंतर CCTV व अन्य तांत्रिक विश्लेषणाद्वारे या रिक्षा चालकाचा शोध घेऊन त्याला अटक केली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करीत आहेत.
दिनांक 10/4/25 रोजी साधारण 2200 वाजताच्या दरम्यान सिटीलिंक बसने बोधलेनगर या ठिकाणी आले असता ती सिटीलिंक बस बंद पडली आणि त्यातील प्रवासी ज्यावेळी खाली उतरले दुसऱ्या बसची वाट पाहत असताना, त्यावेळी एक रिक्षाचालक त्या प्रवाशांना घेऊन जाण्यासाठी विचारणा करण्यासाठी आला आणि जी या गुन्ह्यातील महिला आहे फिर्यादी, तिला विचारलं की "तुमको किधर जाना है?" तर तिने त्यास नकार दिला आणि ती बसची वाट पाहत असताना पुन्हा त्याने तिला विचारलं की "तुमको किधर जाना है?" तर तिने नकार दिल्याने त्यावेळी तो जो अनोळखी रिक्षाचालक आहे त्याने हाताने अश्लील इशारे केले आणि तिला, त्या महिलेला त्याची भीती वाटली. त्याच्यानंतर दुसरी सिटीलिंक बस आल्याने सर्व प्रवासी त्यामध्ये बसले. त्यावेळी सदर महिला देखील त्या सिटीलिंक बसमध्ये बसली आणि बस द्वारकेच्या दिशेने निघाली. तर आल्यानंतर रिक्षाचालक तिचा पाठलाग करत आहे असं तिला जाणवलं आणि द्वारका सर्कल या ठिकाणी ज्यावेळी सिटीलिंक बस आली त्यावेळी हा जो अनोळखी इसम आहे रिक्षाचालक, तो आणि त्याचा एक मित्र याने रिक्षा आडवी लावली ह्या सिटीलिंक बसला.
आणि त्यांनी पूर्ण कपडे काढून तो नग्न झाला आणि रिक्षा सिटीलिंक बसच्या चालक आणि जो वाहक आहे त्यांना शिवीगाळ करून त्याला मारहाण केली. त्यानंतर त्यांनी त्याचे पूर्ण कपडे काढल्यानंतर या लोकांना भीती वाटली आणि काचा देखील फोडल्या त्यांनी दगड मारून त्याच्या. तर त्या लोकांना भीती वाटली आणि त्यांनी पोलिसांना कॉल केला. नंतर पोलीस घटनास्थळी गेले आणि कंप्लेंटरला पोलीस स्टेशनला आणलं. त्यांना आपण समजून सांगितलं, धीर दिला आणि त्याच्यानंतर त्यांची आपण गुन्हा दाखल केला आणि जो संशयित रिक्षाचालक आहे त्यास आपण ताब्यात घेतलेला असून त्यास अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला पोलीस कस्टडी न्यायालयाकडे हजर करून त्याची पोलीस कस्टडी घेण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही.
हा जो आरोपी आहे तो सराईत आहे का आणि
सदरचा आरोपी हा भद्राकाली जुने नाशिक या ठिकाणी राहणार आहे. यापूर्वी त्याच्यावरती एक रॉबरीचा गुन्हा आहे आणि पाठीमागे 16 ऑगस्ट यावेळी जी दंगल झाली होती त्या दंगलीमध्ये तो आरोपी आहे. 2 गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत आणि तो शहरातून तडीपार केलेला आहे.
सर, हा रिक्षावाला रिक्षा चालवत होता गुन्हेगार असून तिची रिक्षा वगैरे आपण या गुन्ह्यात वापरली, ती रिक्षा जप्त केली.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. ती रिक्षा जप्त केलेली आहे आपण आणि त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि मी नाशिककरांना आवर्जून सांगेल, आवाहन करेल की आपण कुठल्याही रिक्षाचालकाचा असो किंवा कुठल्याही इसमांचा जर अशा प्रकारे जर ते त्रास देत असतील तर पोलीस कायदेशीर कारवाई करण्यास पाठीमागे राहणार आहेत. माननीय पोलीस आयुक्तांचे आम्हाला सक्त आदेश आहेत की हे जे रिक्षाचालक आहेत, हे गुन्हेगारी वृत्तीचे रिक्षाचालक जे आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्याबाबत आम्हाला आदेशित केलेले आहे.
नाव काय आहे या दोन संशयितांचे?
या आरोपीचं नाव आहे मिजान रजा उर्फ मल्ला मोहम्मद सिराज शेख.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.